नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सांगलीच्या राजकारणाला नवं वळण. नाराज काँग्रेस नेत्यांनी घेतली uddhav thackeray यांची भेट. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात पश्चिमी पश्चिम महाराष्ट्र, कोकणातील जागांवर महाराष्ट्रात मतदान होणार आहे. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार असून याआधी प्रचाराला वेग आला आहे. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत धुसफूस होती. काँग्रेस या जागेसाठी आग्रही होतं, मात्र शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यानंतर काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारीसाठी काँग्रेस आमदार विश्वजित कदम प्रयत्नशील होते. शेवटपर्यंत विशाल पाटील यांना काँग्रेसकडून तिकीट गेलं नाही. मात्र आता या घडामोडीनंतर चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी विश्वजित कदम यांनी भेटीगाठी सुरू केल्या. दरम्यान विश्वजित कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची कोल्हापुरात भेट घेतली. uddhav thackeray यांचा विश्वजित कदम यांच्यासोबत दोन तास चर्चा झाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात या बैठकीत चर्चा झाल्याचं सांगण्यात येते. विश्वजित कदम म्हणाले की आमचे वडील स्वर्गीय पतंगराव कदम हे या ठिकाणी अनेक वर्ष पालकमंत्री राहिले. या ठिकाणी अनेक संस्था, कॉलेज कोल्हापुरात आहेत. कदम कुटुंबाला शाहू महाराज यांचा आदर तर आहेच, कोल्हापूरच्या भूमिकेबाबत अशी ही चर्चा झाली. विश्वजित कदम यांनी सांगित सांगलीच्या जागेवरून आणि त्यावरून काही चर्चा uddhav thackeray यांच्यासोबत झाली का असा प्रश्न विचारला. त्यावेळी विश्वजित कदम यांनी उत्तर देणं टाळलं. दोन तास चर्चा झाल्यानंतर विश्वजित कदम माध्यमांशी न बोलताच निघून जाणे असं त्यांनी पसंत केलं. दरम्यान शिवसेना उबाठा पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यासोबत झालेल्या बैठकीत विश्वजित कदम यांनी सांगलीत महाविकास आघाडीच्या उमेदवार विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे माफी मागितल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली. तसंच सांगलीत बंडखोरी करण्यासाठी माझ्यावर राज्यातील काँग्रेसचा एका मोठ्या नेत्याचा दबाव असल्याचं विश्वजित कदम यांनी बैठकीत सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? झालेल्या बैठकीत विश्वजित कदम यांनी सांगलीत महाविकास आघाडीच्या उमेदवार विरोधात घेतलेल्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.